एका बाजूनं तुम्ही पाहत असाल क्रिकेटच्या सामन्याचं भव्य भव्य आयोजन केलं आहे, म्हणजे दुरून दुरून टीम आल्या आहेत. पण दोस्ताना म्हणत भाऊ असा यातल्याच एक क्रिकेट जे सामने आयोजित केले, आज आहे मनीष दादाचा वाढदिवस, त्यानिमित्त तुम्ही जर इकडच्या बाजूने पाहत असाल, अरे सारे दोस्त एकत्र आले आणि दोस्ताच्या नावानं की नाही रक्तदान करून राहिले. हे पाय सारी मंडळी जे आहे हे साऱ्या मंडळी या ठिकाणी रक्तदान करत असून म्हणजे दोस्ताना म्हणत असा की मित्राचा वाढदिवस, मित्राचा वाढदिवस जर म्हटला एखादा जर माझा जर वाढदिवस त्या दिवशी कमीत कमी मुले चार पेट्या लागल्या होत्या म्हटलं भाऊ, पण असे मित्र कमी भेटतात. तुम्ही पाहत असाल तर जे सर्व मित्र आहेत ते की हे आमचे मनीष भाऊ आहेत, आज मनीष भाऊचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त भव्य रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला. दोस्ताना म्हणावाचा असा आणि या दोस्तानाचा खरा म्हणजे मित्रत्व काय असते, त्या मित्रत्वाचं एक जे फलित असते ना ते या माध्यमातून तुम्हाला दिसत असून जवळपास आतापर्यंत सत्तर ऐंशी जणांनी रक्त केलं आणि तीन चार वाजे लोक जवळपास तीनशे ते चारशे जण या ठिकाणी रक्तदान करणार आहेत. मित्रत्व असावं तर भाऊ म्हटलं असं. मनीष दादाचे मित्र असणारे आमचे मंगेश भाऊ आहेत. मंगेश भाऊ, वाढदिवस जर म्हटला तर मित्र फोन करतात का बे पार्टी काय देतो, आणि तुम्ही तर इकडे मित्र- मित्राच्या नावानं रक्तदान करून आले, हा कॉन्सेप्ट तुम्हाला कसा काय पटला बा?
बरोबर आहे. पण हा कॉन्सेप्ट खूप छान पटला आणि याच्या अ, याच्यासाठी आम्ही म्हणजे अर्ली पुढच्या वर्षीपासून या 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 तयारीत होतो आम्ही की आमचं जे से म्हणजे एक अ, अ, खंडेलवाल हे आमचे म्हणजे जिवलग मित्र आहे.
हा. हा. हं.
हे म्हणजे कोणासाठी कितीही वाजता कितीही टायमिंग नाही काही नाही, हे असे धावून येतात आणि प्रत्येक वेळेस मदतीला यांचा हात तत्पर राहतो.
हा.
त्याच्यामुळं आम्ही जे मित्र आहे हे मित्र म्हणजे आम्ही आम्हाला पार्टी नको काही नको. आता आम्ही जाऊन वृद्धाश्रममध्ये फळ वाटप केलं, तिथं धान्य वगैरे दिले. त्याच्यानंतर आता हा ब्लड डोनेटचा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेत आहे.
आणखीन एक मित्र आहेत आमचे राजेश भाऊ. राजेश भाऊ, मित्राचा वाढदिवस, रक्तदान करून आले तुम्ही तर.
रक्तदानामुळे मित्राच्या वाढदिवस असल्यामुळे रक्तदान करणार आहे आणि त्यामुळे लोकांचे जीव वाचू शकतात, म्हणून आम्ही रक्तदान ठेवलेलं आहे.
एकीकडे क्रिकेटचे सामने, दुसऱ्या इकडे रक्तदान आणि तिसऱ्या बाजूला तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी भोजनाची व्यवस्था चालू आहे. म्हणजे सर्व प्रकारचे आता या ठिकाणी आचारी वगैरे लोक आले आहेत आणि हे भोजनदान या ठिकाणी होणार आहे. तशा पद्धतीची सध्या तयारी आहे, कारण आज क्रिकेटचे सामने जर म्हटले दुरून दुरून लोक या ठिकाणी खेळायला येतात, तर हे भोजनदान ज्या मित्राकडून आहे ते मित्र या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. तर मला एक सांगा तुम्ही की बा म्हणजे रक्तदानही होऊन राहिलं, भोजनदानही होऊन राहिलं, तिकडे क्रिकेटचा सामना आहे, तर कोणत्या पद्धतीच्या शुभेच्छा तुम्ही तुमच्या मित्राले आमच्या माध्यमातून देताय बा?
आमचे मित्र मनीष खंडेलवाल यांचा जो एक्कावन्नवा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी क्रिकेट सामने आयोजित केलेले आहेत आणि रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं आहे. रक्तदान शिबिरासाठी ज्या रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवला त्यांनाही चांगल्या प्रकारचं भोजन मिळावं. त्याचप्रमाणे क्रिकेटच्या सामन्यासाठी जे अ, खेळाडू या ठिकाणी दूर दूर गावावरून या ठिकाणी आलेले आहेत, आपला अ, खेळ दाखवण्यासाठी, आपलं क्रिकेट प्र-, प्रदर्शन करण्यासाठी त्यांच्याही भोजनाची व्यवस्था या ठिकाणी व्हावी म्हणून या ठिकाणी इकडे रक्तदान आणि तिकडे भोजनदान अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि आमचे आमचे मित्र मनीष खंडेलवाल हे सकाळपासूनच सामाजिक उपक्रम राबवत आहेत. त्यांनी आताच विसावा या आपल्या वृद्धाश्रमामध्ये फळदान, अन्नदान केलेलं आहे. जे रुग्ण आहेत आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांनाही त्यांनी अन्नदान केलेलं आहे आणि अशा प्रकारचाच एक उपक्रम इथेही अन्नदानाचा त्यांनी ठेवलेला आहे की जेणेकरून या ठिकाणाहून कोणी कोणीही उपाशी जाऊ नये, हा त्यामागचा हेतू आहे.
राजीव शर्मा, जय श्रीराम.
बावीस तारखेला जे मंदिर उद्घाटन होणार आहे त्यानिमित्त त्या टीम मधले काही लोक या ठिकाणी आले असून प्रभू श्रीरामाच्या नावाचा असणारा एक जे दुपट्टा आहे ते भाऊच्या गळ्यात घालून या ठिकाणी भाऊले वाढदिवसा शुभेच्छा देत आहे. तुम्ही या ठिकाणचे दृश्य पाहू शकता. तर माझ्यासोबत आणखीन मनीष दादाचे मित्र असणारे राजू भाऊ आहेत. अ, एका इकडे बावीस तारखेला प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं उद्घाटन होत आहे, तशाच पद्धतीचा दुपट्टा तुम्ही मनीष दादाला दिला आणि आज वाढदिवस आहे, कोणत्या प्रकारचे शब्द तुमच्या डोळ्यात बुवा?
आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे आणि उद्यापासून दोन हजार चोवीस लागणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये जे आमच्या पाचशे वर्षापूर्वीचा जे आमचं स्वप्न होते आणि आम्ही जे आम्ही जे मोठे झालो, मी सेव मी स्वतः कारसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी माजी शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा शिवसेना शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक आहे या गावाचा. म्हणून राम मंदिर मधून आमची एक भावना आहे आणि उद्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे. आज मनीष भाऊ खंडेलवाल जे भारतीय जनता पार्टीचे सचिव झाले आहे, ते कोणत्याही पक्षाचे असो परंतु ते माझे लहानपणाचे मित्र आहे, म्हणून त्यांचा वाढदिवस आणि हे सामाजिक उपक्रम म्हणून एक खेळ क्रीडा क्रिकेट आणि इथं रक्तदान शिबिर लावून मनीष बाबू खंडेलवाल यांनी एक समाजाची जाणीव ठेवली आणि एक समाज कार्य केले. याकरिता मी त्यांना पुढच्या महिन्यामध्ये राम मंदिरमध्ये रामलल्ला स्थापन होण्याकरिता मी त्यांना राम नावाचा दुपट्टा देत आहो आणि त्यांच्यापासूनही हे अपेक्षा आणि विनंती करीत आहो की ज्याप्रमाणे आज तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त हे सर्व सामाजिक कार्यक्रम केले, त्याचप्रमाणे तुम्ही येणाऱ्या बावीस तारखेला ज्या अयोध्येमध्ये रामलल्ला विराजमान होत आहे त्या दिवशी तुम्ही एखाद्या तुमच्या झेडपी हायस्कूलच्या राम मंदिरमध्ये एखादा चांगला कार्यक्रम ठेवून सर्वांना राम भक्तीचा संदेश द्यावा अशी मी त्यांना विनंती केली आहे.
ये हमारे बड़े भाई श्री मनीष जी खंडेलवाल, इनका इक्यानवा जन्म दिवस है. इस उपलक्ष्य में यहाँ पे बहुत अच्छा आयोजन हुआ है. क्रिकेट का आयोजन है, अन्नदान का आयोजन है. यहाँ से पास में एक सौ दो सौ मीटर पे विसावा वृद्धाश्रम है, वहाँ पे भी भोजन का वाटप है, फ-, फल और फ्रूट का भी वाटप है. और मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि हमारे भैया को जीवन में खूब प्रगति मिले, यश मिले. बीजेपी की वो सचिव पद पे विराजमान हुए हैं. मेरी ओर से उनको बहुत बहुत शुभकामनाएं, जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं. सारे मित्र मंडल ने मिलकर बहुत बढ़िया आयोजन किया है ये क्रिकेट का, अन्नदान का. मैं चाहूंगा उनका आयुष्य उज्जवल हो.